च्या आरोपीला कॉर्पोरेशनमध्ये मेंबर घेणं हा भारतीय जनता पक्षाचा जो एकूण असणारा त्यांचा जो अजेंडा आहे त्या अजेंडालाही आपल्या सगळ्यांच्या समक्ष ठेवतो. तिथे उत्तराखंडमध्ये एका महिलेवर बलात्कार झाला, बलात्कारी दुसरे तिसरे कोणी नव्हते, भाजपचे नेते, भाजपचे आमदार. उन्नाव या ठिकाणी तो बलात्कार झाला, तो भाजपचे आमदार होते, भाजपचे नेते होते. आणि जो ऑलिम्पिक आणि आशियाड पदक विजेत्या होत्या त्यांचं लैंगिक शोषण करणाराही भाजपचा खासदार होता आणि खासदार आहे. आणि या मुलींचं शोषण करणारा बेटी पढाव बेटी बचाव म्हणणाऱ्यांपासून आता भारतीय जनता पक्षापासून बेटी बेटी वाचवा ही वेळ आलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष यांचं नाव राहिलेलं नसून बलात्कार जनता पक्ष असं भारतीय जनता पक्षाचं दुसरं नाव आहे. ज्यांच्या घरात लेकी बाळी आपल्या असतील या सर्वांनी आपल्याला अशा पक्षाला पुढे करायचंय का, हा एक जाब या निमित्ताने आम्ही भारतीय जनता पक्षाला विचारतो. आणि बलात्कारांना तिकीट देणे, बलात्कारांच्या पाठीशी राहणे, इकडे म्हणायचं बटेंगे तो कटेंगे, आणि भारतीय जनता पक्षाने तिकडे अकोटमध्ये एमआयएमची युती करायची. इकडे एकनाथ शिंदेजींनी म्हणायचं की बटेंगे तो कटेंगे, गाजवलं हिंदुत्व सांगायचं, आणि बीडमध्ये परळीमध्ये एमआयएमच्या गळ्यात गळे घालायचे. त्यामुळे हे थालीचे चट्टे बट्टे, हे एमआयएम काय आणि एकनाथ शिंदे काय, ठाण्याचा दाढीवाला काय आणि हैदराबादचा दाढीवाला काय, हे दोघेही जण जे आहेत हे फसवणीसांचेच सहकारी आहेत आणि आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करून मतं मागणारे आहेत. त्यामुळे आपण आपला हिंदवी स्वराज्य शिवाजी महाराजांचा मूल्य विचार पुढे घेऊन जावा, एवढं आमचं या मुद्द्यांच्या अनुषंगानं मतदारांना आम्ही साथ घालतो आहोत. पत्रकार महोदयांनी देखील आमच्या या भूमिकेला त्यांनी प्रसिद्धी द्यावी ही अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो.